सेफ diwali खेळा, फटाके फोडा, मज्जा करा, फराळ खा, त्यानंतर डाएट करा हवं तर, पण सेफ राहून मज्जा करा. So I wish you all a happy Diwali.
Star प्रवाहाकडून सर्व रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या ढिंचाक शुभेच्छा. Happy diwali.
नमस्कार, मी चेतन वडनेरे म्हणजेच लपंडाव या मालिकेतला कान्हा.
आणि मी कृतिका म्हणजेच लपंडाव मधली सखी.
आम्हा दोघांकडून तुम्हा रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सुलेखा तळवलकर म्हणजेच मुरांबा मधली तुमची लाडकी म्हणता येईल सीमा मुकादम आणि माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि गोड गोड शुभेच्छा.
नमस्कार, मी तन्वी बर्वे म्हणजेच नशीबवानमध्ये तुम्हा सगळ्यांची लाडकी विशाखा. आम्हा नशीबवानकडनं आणि स्टार प्रवाहाच्या संपूर्ण परिवाराकडनं तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या ढिंच्याक शुभेच्छा.
नमस्कार, मी रुपाली भोसले. तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी म्हणजेच तुमची लाडकी अवंतिका रणदिवे. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मज्जा करा, पण स्वतःची काळजीही घ्या.
नमस्कार, मी रेवती लेले म्हणजेच कोण होतीस तू काय झालीस या मालिकेतील अमृता आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy diwali.
Hi, hello, नमस्कार. मी अक्षय केळकर आणि माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, माझं नाव सिद्धार्थ खिरेड आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.
नमस्कार, मी सोनाली खरे आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा.
माझं नाव आरंभी अभिषेक उबाळे. Happy Diwali. Thank you.
नमस्कार, मी मोनिका, ठरलं तर मग मधली अस्मिता आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.
नमस्कार, मी माधवी निमकर. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना सुख समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावो.
मी तृष्णा चंद्रात्रे म्हणजेच तुम्हा सगळ्यांची लाडकी किंवा नावडती अनामिका. मी तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. सेफ दिवाळी खेळा, फटाके फोडा, मज्जा करा, फराळ खा, त्यानंतर डाएट करा हवं तर, पण सेफ राहून मज्जा करा. So I wish you all a happy Diwali.
Hello, hi, नमस्कार. माझ्याकडून म्हणजेच पूजा बिरारीकडून आणि राया मंजिरीतल्या मंजिरीकडून तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव विशाल निकम म्हणजेच तुमच्या सर्वांचा लाडका राया. आपल्या येड लागले प्रेमाच्या मालिकेकडून आणि स्टार प्रवाहाकडून सर्व रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या ढिंचाक शुभेच्छा. Happy diwali.
नमस्कार, मी रेश्मा शिंदे आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.